सिडको परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दोन दिवसांपूर्वी घडलेल्या गुंडगिरीच्या प्रकारामुळे व्यापारी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. काही गुंडांनी सरळपणे एका दुकानात घुसून मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आणि दुकान मालक तसेच कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. या संपूर्ण प्रकाराचं दृश्य दुकानात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालं होतं. त्यामुळे परिसरात संताप आणि दहशतीचं वातावरण पसरलं होतं. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सक्रिय झाले. पोलिसांनी अवघ्या एका तासाच्या आत आरोपींचा शोध घेत त्यांना ताब्यात घेतलं. या प्रकरणात तिघांचा समावेश असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सुरू असून पोलिसांकडून या प्रकरणी सखोल चौकशी केली जात आहे. नागरिकांच्या मनातील भीती कमी करण्यासाठी आणि परिसरात कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. शुक्रवारी सायंकाळी आरोपींची धिंड काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि आसपासच्या मुख्य रस्त्यावरून आरोपींना पोलिसांच्या ताब्यात फिरवण्यात आलं. या दिंडी दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, ज्यामुळे नागरिकांचा आत्मविश्वास वाढला आणि गुंडांना धडा शिकवला गेला. या कारवाई दरम्यान अनेक व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. त्यांनी पोलिसांच्या या पावलाचं स्वागत करत जोरदार प्रतिसाद दिला. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी प्रशांत निरंतर, नवीन nashik.